नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रम दोन हजार पंचवीसमध्ये मी राजेश साबळे, ओतूरकर, उल्हासनगर, ठाणे येथून माझी संविधानावरील कविता सादर करतो आहे. शीर्षक आहे आमचे संविधान. ऐका तर. स्वातंत्र्य बंधू समता मूलभूत प्रश्न आहे. स्वातंत्र्य बंधू समता मूलभूत प्रश्न आहे. या न्यायासाठी भीमाने संविधान लिहिले. न्यायासाठी भीमाने संविधान लिहिले. अशिक्षित अडाणी हे देशवासी काही होते. अशिक्षित अडाणी हे देशवासी काही होते. साक्षरता प्रचाराने शिकून झाले मोठे. लहान मोठा कोणी ना लहान मोठा कोणी, माणसे सारी एक. स्वातंत्र्य बंधू समता जपतो आम्ही नेक. स्वातंत्र्य बंधू समता जपतो आम्ही नेक. जात पात धर्म इथे, जात पात धर्म इथे, प्रांतवार भाषा आहे. बोलण्यास न बंदी, भाषण स्वातंत्र्य आहे. एकजूट भारताची एक वज्रमूठ आहे. एकजूट भारताची एक वज्रमूठ आहे. कल्याण हे मानवाचे या संविधानात आहे. कल्याण हे मानवाचे या संविधानात आहे. न्यायसंस्था ही आमची आहे लोकहितवादी. न्यायसंस्था ही आमची आहे लोकहितवादी. अन्यायाविरुद्ध येथे ना बोलण्यास बंदी. जनतेने जनतेचे करावे संगोपन. जनतेने जनतेचे करावे संगोपन. जात धर्म पंथ इथे रे जपते संविधान. विविधतेत एकता आम्ही जपतो इथे रे. विविधतेत एकता आम्ही जपतो इथे रे. देशप्रेमाचे वाहाय रे आता समतेचे वारे. कोणी नाही इथे आता संविधानाहून मोठा. कोणी नाही इथे आता संविधानाहून मोठा. म्हणून वाटतो आम्हा देशाभिमान मोठा. म्हणून वाटतो आम्हा देशाभिमान मोठा. स्वातंत्र्य बंधू समता मूलभूत प्रश्न आहे. या न्यायासाठी भीमाने संविधान लिहिले. धन्यवाद.